नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात राबवली जात आहे. पी एम किसानचा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर दोन हजार रुपयाप्रमाणे जमा झाला आहे. पण त्याबरोबरच येणारा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी आला नाही. त्यामुळे हप्त्याची प्रतीक्षा ही त्या योजनेतील पात्र शेतकऱ्यांना होती. आता त्या शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. राज्यातील नमो शेतकरी योजनेतील शेतकऱ्यांना आता जास्त वेळ वाट न पाहता त्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा होणार आहेत. या शेतकऱ्यांना अठ्ठावीस मार्च रोजी त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनामुळे या योजनेतील सहाव्या हप्त्याला वेळ लागला आहे. या अधिवेशन काळात आम्ही काय काम केले आणि काय काम करणार आहोत किंवा का करणार आहोत यासारख्या पण महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा होत असते, तसेच त्याची माहिती जनतेला होत असते. या सर्व अधिवेशनात कर्जमाफी, हमीभाव, सोलार पंप, लाडकी बहीण योजना अशा योजनाच्या चर्चेमध्ये नमो शेतकरीचा हप्ता जवळजवळ मागे पडला होता. तो आता पटलावर आला असून अठ्ठावीस मार्च रोजी हा हप्ता निश्चितच खात्यावर येणार आहे. येणारा हप्ता हा दोन हजार रुपयाप्रमाणेच येणार आहे, कारण या योजनेत वाढीव पैसे देण्याचा राज्य शासनाचा कोणताही निर्णय झालेला नाही किंवा त्यासाठी अतिरिक्त निधी मंजूर केलेला नाही. वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा सत्यात उतरण्यासाठी शासनाकडून शासन निर्णय म्हणजे जी आर काढणे गरजेचे असते. तोपर्यंत ती फक्त घोषणाच असते. त्यामुळे सध्यापर्यंत ही पंधरा हजार रुपयाची घोषणाच आहे. त्यामुळे येणारा हप्ता हा दोन हजार रुपयाप्रमाणेच येणार आहे. पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना ही योजना लागू असल्यामुळे देशात या योजनेत मागील महिन्यात लाभार्थ्यांना ई के वाय सी करावी लागली होती. ज्यांनी ई के वाय सी केली नाही अशा लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर या यादीचे रूपांतर नमो शेतकरी योजनेच्या यादीत होत असते. म्हणजे पी एम किसानच्या ई के वाय सी केलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र करून या योजनेचा लाभ दिला जातो. ती यादीसुद्धा आत्ता राज्य शासनाकडे आली असून सर्व डाटा आता तयार आहे. फक्त या मंत्रिमंडळाची मंजुरी झाली की लगेच खात्यावर पैसे येणार आहेत. निधी उपलब्ध आहे, यादी उपलब्ध आहे. सर्व नवीन यादीची छाननी चालू असून दोन दिवसात छाननी होणार आहे. त्यानंतर एक क्लिकवर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. येणाऱ्या अठ्ठावीस मार्च रोजी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार असला तरी पुढील हप्ता हा पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच येणार आहे. धन्यवाद.